नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे बीड जिल्ह्यातलं राजकारण जे आहे ते थांबता थांबेना. बीड जिल्ह्यामध्ये जे आरोप प्रत्यारोप म्हणजे राजकारण विरहित निलंबित पोलीस अधिकारी जो रणजित कासले आहे, या कासलेने आता नवीनच एक आरोप केलाय. म्हणजे ईव्हीएम मशीन मध्ये गडबडी करण्यासाठी 10 लाख रुपये दिले, त्याच्या अकाउंटला धनंजय मुंडेंनी टाकलं असं त्याचं मत आहे. परंतु ईव्हीएम मशीन मध्ये गडबडी करण्यासाठी फक्त एकाच मतदारसंघात झालंय का महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघातल्या पोलिसांना प्रत्येकी 10-10 लाख रुपये टाकले, ते हाच सगळ्यात महत्वाचा विषय. तर तोच विषय चर्चेला घेऊन आलोय. तर आज चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बीड जिल्ह्यामधनं अनेक आरोप तसंच अनेक गोष्टी समोर येऊ लागलेल्या आहेत. <clears throat> Beed जिल्ह्यातला जे आंबेजोगाई ट्रॅफिकला असणारा रणजित कासले, तसंच पोलीस अधीक्षक कार्यालयाला असणारा, त्यानंतर बदली होऊन निलंबित झाल्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयाला असलेला रणजित कासले, या रणजित कासलेने नवनवीन आरोप करून सरकारच्या विरोधात तसंच पोलीस यंत्रणेला चॅलेंज करून आरोपांची राळ उठवून दिली. हे आपण अनेक वेळा त्याच्या व्हिडिओमधून ऐकलेलं आहे. तर त्याचं जे रोज रोज जे येणारे व्हिडिओ आहेत दररोजचे, बघा त्या व्हिडिओमध्ये सत्य देखील तितकंच असणार आहे. <clears throat> Ranjit कासले यांनी एक आरोप धनंजय मुंडेंवरती म्हणजे वेगळे वेगळे आरोप केले, परंतु एक जो आरोप आहे हा निवडणुकीमधला आरोप कसा आहे बघा. रणजित कासले हा डॅशिंग आणि शिस्तीचा अधिकारी म्हणून संबोधला जातो. आता तो दारू पितो, दारू पिऊन बडबड करतो, डान्स बार मध्ये जाऊन नाचतो, ही गोष्ट वेगळी आहे. परंतु दारू पिणारा माणूस कधी खोटं बोलत नाही, तो खरं बोलतो असं अनेक जण म्हणतात. दारू पिऊन माणूस बडबड करतो पण खरं बोलतो. तसंच त्याने धनंजय मुंडे याच्यावरती निवडणुकीतला आरोप केलेला आहे. बघा काय आरोप आहे की निवडणुकीमध्ये ईव्हीएम मध्ये गडबडी करण्यासाठी या रणजित कासले याच्या अकाउंटवरती 10 लाख रुपये टाकले. म्हणजे त्यांनी काय बोलू नये, कालवा करू नये, ईव्हीएम मशीन हॅक करण्यासाठी. बघा, एका मतदारसंघामध्ये किती पोलीस अधिकारी असतात? एक विधानसभेचा मतदारसंघ धरा तुम्ही, एका पोलीस स्टेशनला म्हणजे एका एरियामध्ये एका तालुक्यामध्ये जर समजा 3 पोलीस स्टेशन असतील तर 3 पोलीस स्टेशनला 3 PI झाले, त्यांच्या हाताखाली एक 3-4 3-4 API असतात किंवा उपनिरीक्षक असतात, असे मिळून सगळे लय लय झाले तर बघा 4 त्रिक 12, 15, 16, 17 ते 20 अधिकारी होतील. आज ह्या 20 अधिकाऱ्याला जर प्रत्येकी 10-10 लाख रुपये टाकले असतील, म्हणजे जर महाराष्ट्रातच असं झालं असेल, पोलिसांना लाख 2 लाख आणि जे पोलीस उपनिरीक्षकाला API दर्जाचा किंवा उपनिरीक्षकाला 10 लाख, निरीक्षकाला 20 लाख अशा स्वरूपात जर टाकले असतील तर फार फार तर 20 ते 10-15 कोटी रुपये होतील. परंतु ह्या निवडणुका कशा पद्धतीनं मॅनेज केल्या हेची पोलखोल या रणजित कासलेनेच एकंदरीत केली असं म्हणावं लागेल. सदर प्रकरण हे फार भयानक आणि गंभीर आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्या ह्या पूर्णतः मॅनेज निवडणुका झाल्या आणि ज्याची व्यवस्था म्हणजे मशीन आणण्यापासून मशीन ठेवण्यापर्यंत त्याचं जे संरक्षण करणं, तसंच निवडणुकीमध्ये गोंधळ होऊ नये हे संरक्षण करण्याची जबाबदारी ही पोलीस खात्यावरती असते. आणि याच पोलीस खात्याला जर मॅनेज केलं तर मात्र कोणी कालवा करू शकत नाही, कोणी गडबडी करू शकत नाही. बघा, असंच उदाहरण आहे की इंदापूरला देखील 2009 साली झालं होतं. 2009ला EVM मशीनच्या पेट्यांची हेराफेरी झाली होती. ह्या आपण बातम्या अनेक वेळा पाहिल्या, त्याच्यावरती गोंधळ झाला, आंदोलन झाली इंदापूर तालुक्यामध्ये. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्ता भरणे अशी लढत 2009ला झाली होती. त्यामध्ये पेट्यांची हेराफेरी झालेलं आपण ऐकलं. त्यामध्ये जे निवडणूक अधिकारी होते मार्कड म्हणून, या मार्कड म्हणजे उपजिल्हाधिकारी यांचं पुढं काय झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलेले. या मार्कड म्हणून अधिकाऱ्यांनी स्वतःवरती गोळी घालून आत्महत्या केली असं दाखवण्यात आलं, परंतु मार्कडला मारलं गेलं की काय अशी शंका अनेकांनी उपस्थित केली होती. पुढे जाऊन जे मार्कड होते त्याच्या पत्नीला देखील मारण्यात आलं, त्याच्या भाच्याला देखील मारण्यात आलं, दोघांचं अनैतिक संबंध दाखवण्यात आले, त्यातून हत्या झाली असं दाखवण्यात आलं. परंतु हा विषय इंदापूर विधानसभा निवडणुकीपासून मतदान पेट्यांच्या हेराफेरीपासून EVM मध्ये गडबडीपासून सुरू झाला, ते मार्कड आणि त्याची पत्नीच्या हत्येपर्यंत झाला होता. तसंच महाराष्ट्रामध्ये आता रणजित कासलेने जो आरोप केलेला आहे, जो अधिकारी विरोधात जातो त्याला मारलं जातं किंवा काहीतरी असं केलं जातं. बघा, विधानसभेचे 288 मतदारसंघ आहेत आणि त्या त्या ठिकाणच्या जर उमेदवारानं त्या त्या ठिकाणची प्रशासकीय यंत्रणा जर मॅनेज केली असेल, पोलीस उपनिरीक्षक API 10 lakh रुपये, निरीक्षक 20 लाख रुपये, तहसीलदार 20 लाख रुपये, <clears throat> निवडणूक अधिकारी 40-50 लाख रुपये. आणि अशा पद्धतीनं जर ही सगळी यंत्रणा मॅनेज झाली असेल तर मात्र हे वास्तव भयानक आहे. महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका झाल्या ह्या पूर्णतः मॅनेज झाल्या असं रणजित कासले याच्या सांगण्यावरून, उदाहरणावरून एकतर दिसून येतंय. त्यांनी तो हेच दाखवून टाकलं, म्हणजे पैसे कसे आले 10 लाख रुपये निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेच्या अकाउंटवरून ते दाखवलं गेलेलं आहे. त्याच्या अकाउंटला त्याने 7.5 लाख रुपये परत केले, 2.5 लाख रुपये खर्चून टाकले, दारू पिऊन म्हणा, नाचून म्हणा, धिंगाणा. आता जी केस झाली रणजित कासलेवरती त्यात घालवले. परंतु त्यांनी जे आरोप केलेले आहेत रणजित कासले यांनी, हे मात्र आरोप भयानक महाराष्ट्राचं चित्र निर्माण करणारं आहे. चित्र विचित्र म्हणजे निवडणुकीमध्ये जे सगळे लोक म्हणत होते, विरोधातले असो किंवा विचारवंत असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, जे म्हणत होते आम्ही मतच ह्या लोकांना दिली नाही, ती ह्यांचे एवढे 200च्या वर निवडून आले कसे, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. या उदाहरणावरनं जर आपण पाहिलं, निवडणुकीमध्ये 10-10 लाख रुपये जर वाटले असतील मॅनेज करण्यासाठी, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये हेच झालं असेल असं आता सर्वसामान्यांना प्रत्येकाला हा प्रश्न पडू लागलेला आहे. तर आता याच्यावरती चौकशी होईल, चौकशी समिती नेमली जाईल किंवा त्या रणजित कासलेला दाबलं जाईल किंवा त्याला सांगितलं जाईल तुझ्यावरचे गुन्हे मागे घेतो, नोकरी सेवेमध्ये थांब, परंतु पुन्हा दारू पिऊन बडबडू नको. जर त्याला जेलात टाकला, नोकरीतनं काढलं तर तो अजून नवनवीन आरोप करेल, म्हणून त्याला सेवेमध्ये घेऊन थंडगार केलं जाईल बर्फामध्ये ठेवून, असंच एकंदरीत चित्र दिसतंय. तर बघा, आपण देखील सर्वांनी विचार करा की रणजित कासलेला 10 लाख रुपये आले म्हणजे महाराष्ट्रातल्या इतर पोलीस स्टेशनच्या पोलिसांना देखील अशाच प्रकारे तिथल्या <clears throat> म्हणजे काँग्रेस, हे शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीच्या ह्या ज्या तिघांची महायुती आहे, ह्या महायुतीकडनं गेले की काय, हाच सगळ्यांना प्रश्न पडलेला दिसतोय महाराष्ट्रात तरी. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.